कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे दोन फुटांनी उचलले. धरणातून एकवीस हजार एकशे शहाण्णव क्युसेक्स विसर्ग सुरू. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ. कोयना नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम असून धरणात तब्बल पंचवीस हजार पाचशे एकतीस क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. सध्या धरणात एकशे पाच पॉईंट पंचवीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरणातील पाण्याची पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने धरणाचे सहा वक्र दरवाजे दोन फुटाने उचलून एकोणीस हजार शहाण्णव क्युसेक्स विसर्ग, तर पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्ग असा एकूण एकवीस हजार एकशे शहाण्णव क्युसेक्स विसर्ग कोयना नदी पात्रात सुरू करण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात दहा, नवजा परिसरात सत्तावीस तर महाबळेश्वर परिसरात सत्तावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.